हाय फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत इंग्लिश बोलताना विलचा वापर कसा करावा तो. तर चला बघूया. Day 6. You will respond. तू प्रतिसाद देशील. I will lead. मी नेतृत्व करीन. She will manage. ती व्यवस्थापित करेल. He will invent. तो शोध लावेल. We will improve. आम्ही सुधारणा करू. They will participate. ते सहभागी होतील. You will decide. तू निर्णय घेशील. I will support. कमेंटमध्ये अर्थ सांगा. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि इंग्लिश शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.